Rajapurchi ganga तिच्या अकस्मात येण्या जाण्याच्या निसर्गाच्या चमत्काराचे सर्वांनाच अप्रूप. येथे मुख्य काशीकुंडासह दगडाने बांधलेली एकूण चौदा कुंडे आहेत. सर्व कुंडातून पाणी वाहू लागले की गंगा आली असे म्हणतात. भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या गंगामाईच्या दर्शनाला भाविक गर्दी करतात.
चौदाव्या किंवा पंधराव्या शतकातलं बांधकाम आहे. गंगा जेव्हा येईल तेव्हा तिथे फक्त सगळ्या ठिकाणी पाणी असतं आणि ज्या दिवशी गंगा जाते त्या दिवशी सगळं कोरडं होतं इथे या संपूर्ण परिसर.
अच्छा.
आणि ही एकूण तेरा कुंड म्हणजे एकूण काशीकुंड मिळून चौदा कुंडांची गंगा बनलेली आहे.
नमस्कार मंडळी, मी अविनाश नंदकिशोर मयेकर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राजापूरची गंगामाई. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह व मजेशीर होणार आहे, कारण माझ्यासोबत अजून पाच सहा जण येणार आहेत, त्यामुळे व्हिडिओमध्ये फार धमाल येणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व शेजारचा बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा. आणि मंडळी, आम्ही निघालोय गंगेला
संजय दाखव.
आणि अर्धा तास लेट ज्यांच्यामुळे झालोय आम्ही, ते संजय कांबळी. काय करत होता एवढा वेळ?
नाही, मी तर तयार होतो. यांचं जाण्याचं प्लॅनिंग क्लिअर नाही ना.
अरे प्लॅनिंग क्लिअर आहे, तुम्हाला विश्वास नाही आमच्यावर. चला हौद्यामध्ये बसा,
अजून कोण कोण होणार
एवढे जाऊ.
चला मागे बसा, हौद्यामध्ये हौद्यामध्ये बसा.
हौदा, what is हौदा? अरे
दिस इज हौदा.
ए खोळावलास काय?
<laughs>
तो मध्ये आतमध्ये कोण हा?
तो बॉम्बे भाव.
अरे
ये चल आतमध्ये चल, टाइमपास नको, जा तू
हा ठीक आहे, जा.
तिकडं.
आणि
गेर गेर खेचते ना, बघा सांगत जा.
हा हा फर्स्ट सेकंड मी सांगतोय.
आणि आपल्यासोबत आहेत मया शेठ, आर्मी मॅन अमर मयेकर, सतेज मयेकर, गुरुप्रसाद भिवंदे, संजय कांबळी आणि अक्षय भिवंदे आणि बॉम्बे मयेकर याची शाळा भरलेली आहे इथे.
बायकोने परवानगी दिली आहे.
आणि अशा प्रकारे गणपती बाप्पा.
बापा धूप चाललो, बापा गोवा गेले, धूप चाललो.
जर तुम्ही मुंबई गोवा हायवेने गोव्याकडे जात असाल तर राजापूरवरून एक तीन साडेतीन किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. हायवेवरून आतमध्ये जायला एक रस्ता लागतो, इथून एकाच किलोमीटर आतमध्ये यावं लागतं. आणि पाहू शकता तुम्ही गर्दी या दिसते, भरपूर गाड्या लागल्या आहेत आणि जीप बीप पण घेऊन आले आहेत लोक, लांबून लांबून लोक आले आहेत. आणि इथे एक शाळा आहे, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा उन्हाळे नंबर एक. आणि पोरं शाळेतली मुलं शाळा सुटली आहे बहुतेक. आणि इथे आमची गाडी, आमच्या गाडीला काही जागा भेटत नाही पार्किंगला आहे.
चेंज करूया.
हे ते घेतोय ना, गंगा घेणार आहेस ना?
अरे हा, आंघोळ केल्यानंतर जाणार.
अरे नाही रे बाबा, हा भाई चेंज करूया आणि परत आतमध्ये दर्शनाक जाऊया.
हा चला तर विचार विनिमय चालू आहे की कपडे कुठे ठेवायचे.
भिजूच नाही काय नाही.
भिजूचा नाही हा.
चपला पण आतमध्ये, कपडे तर आतमध्ये आहेत आमचे.
आंघोळ करू घ्या म्हणून म्हणून कपडे अरे चपला काढा.
अरे चपला पण आतमध्ये. अरे
अरे कपडे तू बदल ना, ज्या कपड्याने भिजणार ते कपडे घाल.
इकडे ठेव, इकडे ठेव, इकडे ठेव.
अरे नक्की काय तर सर्व आधी.
अरे ठरवूचा काय आंघोळ करणार की नाही? मग ह्याच्यावर आंघोळ करणार?
तो बदलूक जातो तो बोला नाही असं.
<laughs> ह्यो देत नाही बदलू.
आंघोळ झाल्यावर
मग बदल ना पटकन, काय टाइमपास करतोय?
अरे चल ना लवकर. अरे प्रत्येक गोष्टीमध्ये उशीर.
अरे प्रसाद नंतर घेऊया,
कसं होणार तुझा?
अरे नंतर येऊचा बाबा, ठेव पटकन.
नंतर जाऊचा परत.
तुझं कसं होणार मग?
आणि पायाला चटके लागतायत. हे प्रवेशद्वार वर्षानुवर्ष उभा आहे आणि भाविकांची प्रचंड अशी गर्दी. स्थानिक दंतकथेनुसार गंगाजी साळुंके नावाचे व्यक्ती दरवर्षी पंढरपूरला जात असत. वयोमानानुसार त्यांना जाणे जमेनासे झाले. त्यावेळी शेतात काम करताना ते रडू लागले. तेव्हा त्यांची आयुष्यभराची सेवा पाहून शेतातल्या एका वटवृक्षाजवळ गंगा प्रत्यक्ष प्रकट झाली. गंगा येण्याची घटना तेराशे चौऱ्याण्णवच्या सुमारास सुरू झाली असावी असा अंदाज आहे. शिवाजी महाराजांनी दोनदा गंगा स्नान केल्याचा उल्लेख आहे. इंग्रजांची राजापूर येथील वकार सोळाशे एकसष्ट साली लुटल्यावर शिवाजी महाराजांनी गंगा स्नान केले होते. असे म्हटले जाते की गंगेच्या प्रत्येक कुंडातील पाण्याचे तापमान व पाण्याची चव वेगळी वेगळी असते. दर तीन वर्षांनी गंगामाई प्रकट होते, पण सध्या कधी दोन वर्षात तर किंवा वर्षभरातच प्रकट होते. तर मंडळी पाहू शकता माणसांमध्ये खोट कशी असते बघा. मी व्हिडिओ बनवतोय आणि ह्या मोबाईलवर पाणी ओततोय.
पाणी नाही.
हात आहे तो, हात आहे, पकडा त्याला. मूळ गंगेत चला आधी, मूळ गंगा. वायच वायच टाका, वायच वायच. विके फायनान्स, तुम्हाला पाप धुवून कसं वाटतंय?
हो बरं वाटतंय.
खूप बरं वाटतंय ना?
पडशील खाली नीट चल.
आणि आता आम्ही चाललोय गायमुखामध्ये.
थांब हे, थांब, गर्दी आतमध्ये.
गर्दीच राहणार ती, तू गेलं नाही तर. आणि आमची गँग सगळी घुसली आतमध्ये.
आणि पाहू शकता तुम्ही मंडळी, हा मग कोणाचा आहे हो? जाताना नव्हता.
नाही, मला भेटला, मी विचारलं मी विचारलं दोघा तिघांना की हा कोणाचा आहे, कोण ते सांगायला तयार नाही.
अहो भेटला म्हणजे असं कसं भेटला? हा मग आता तुम्ही घेऊन चालला? तर मंडळी आपली आंघोळ झालेली आहे करून, तर पाप धुतलेले पाहू शकता सगळ्यांचे चेहरे कसे चमकतायत, पाप धुवून आले सगळे. कपडे चेंज करायला आलोय. मला सांगा तुम्ही मग आणलात का? तुम्ही आता सगळे पाप धुवून आलात आणि मग घेऊन आला.
अहो तिकडे मी सर्वांना विचारलं हा मग कोणाचा आहे, दुकानदारांना पण विचारलं, कोण घ्यायला तयार नाही.
हा कुठे? आम्ही तर बघितलं नाही तुम्ही विचारताना दुकानदारांना.
विचारलं मी.
एक
गंगेला पाप धुवायला मग घेऊन आला.
तुम्ही मग घेऊन आलात. आणि आता आम्ही बॉटलमध्ये गंगामाई भरून घेतोय. येथे मूळ गंगेचा प्रवाह वाहतो, तो बॉटलमध्ये भरून घेतला जातो. ही गंगा पूजेसाठी वापरली जाते. खय भरलं बाबू, खय भरलं?
आम्ही इल्यापासून आहे सर. तिकडनं भरला. विखे पाहिना विखे पाहिना विखे पाहिना इथे पूजा चालू आहे त्यांची.
आणि विके फायनान्स प्रसिद्ध युट्यूबर भटजींना डिस्टर्ब करतायत ते सारखे.
ए चला पुढे जाऊया, पुढे जाऊ, चल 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 चल.
वर दत्ताच्या पादुका आहेत आणि हे साधारणतः चौदाव्या किंवा पंधराव्या शतकातलं बांधकाम आहे.
हा अच्छा
गंगा जेव्हा येईल तेव्हा तिथे फक्त सगळ्या ठिकाणी पाणी असतं आणि ज्या दिवशी गंगा जाते त्या दिवशी सगळं कोरडं होतं इथे या संपूर्ण परिसर. आणि ही एकूण तेरा कुंड म्हणजे एकूण काशीकुंड मिळून चौदा कुंडांची गंगा बनलेली आहे.
अच्छा
चौदा गंगा, सूर्यकुंड, बाणकुंड, नर्मदा, गोदावरी, कावेरी या सगळ्या नद्यांचे झरे इथे निर्माण होतात. असं म्हणजे प्रत्येक कुंडाला झरा वेगळा आहे. आणि हे साधारणतः काशीकुंड आहे, हे साडेसात ते आठ फूट पाणी वर येतं आणि ह्या पाणी शंभर टक्के शुद्ध आहे.
अच्छा. येवा येवा आजी येवा.
हे पाणी शंभर टक्के शुद्ध असून किती वर्ष जरी ठेवलं तरी करा वगैरे या पाण्याला येत नाही.
अच्छा.
आणि आज हे चौदाव्या चौदाव्या पंधराव्या शतकातलं सगळं बांधकाम आहे. हा
काका किती वर्ष आली?
हे जवळजवळ तीनशे दोनशे वर्ष शिवाजी महाराज इथे येऊन गेल्याचा इतिहास आहे.
आजूबाजूच्या गावच्या पालख्या या पवित्र स्थळी येतात.
हर हर महादेव, हर हर महादेव.
हवाला जा.
हा कलाकंद आणि हा काय आहे?
हवाला पाव किलो आणि हवाला पाव किलो.
घेतला बघू, ते अमरान घेतला.
त्यातलाच घेणार.
मंडळी खाजा बिजा सगळा आहे. मी ते राजगिऱ्याचे लाडू आणि चुरमुऱ्याचे लाडू घेतले. तर अक्षय काय घेतोय तू?
त्यांनी चिकन साठी त्याला सांगितलं आम्ही माळ घेतली होती.
अक्षय अक्षयने पहिली माळा घेतली होती रुद्राक्षाची, पण बोल नॉनव्हेज अलाउड नाही ते माळ घातल्यावर, म्हणून त्याने बदलून आता हे कडं घेतलंय. ए इकडे बघ की,
पण नॉनव्हेज ला कॉम्प्रोमाइज नाही.
नॉनव्हेज कॉम्प्रोमाइज नाही, कडा पण जायत नाही, एवढा मोठा त्याचा हात आहे. आता माळीकडे तो फिरलाय पुढच्या.
आयत्या मेला थोडीशी नाही तुझ्या हातात होणार हा.
ओ काका ह्यो काय घेत तर नाही, एवढा सगळा ह्या कसा आणि त्या कसा विचारता, बसणार नाही तुमच्या हातामध्ये.
ते माळच द्यावा मग आता.
अरे ती माळच घे बाबा, एक महिना काय ते सोडून दे.
एक महिना नॉनव्हेज सोड ना. हा. हार घेतो आणि हाराकडे लक्ष गेलंय. बिचारा काकांचो टाइम वेस्ट घालवला. सॉरी काका.
इकडे व्हरायटी आहे बघ.
हे इकडे इकडे
इकडे व्हरायटी आहे.
रुमाल घेतो.
चाप घेतात चाप.
हा काय या रे, काय
बायकोसाठी बांगड्या, बायकोसाठी
बायकोसाठी
बायकोसाठी नाही, पोरीसाठी.
बांगड्या घेताना
बेबीसाठी बेबीसाठी
नाव फक्त मुलीचं सांगतोय आणि त्याला घ्यायचं आहे वहिनीसाठी, पण तो कसा आता आम्ही बोललो म्हणून तो घेत नाही आहे.
नाव मुलीचं घेतो. मुलं आहे तिथे, त्यामुळे तो घेत नाहीये.
नाही, ते इकडनं नाही घेणार, ते सोनाराकडनं घेणार
आता
तो लाजलेला आहे, त्याला माहिती आहे वर्षभर त्याला काय कोणी मुलं.
डायरेक्ट चोवीस कॅरेट गोल्डचे.
हा घे घे अमर, जाऊ द्या, आम्ही नाही, आम्ही बघत.
आम्ही काय युट्यूबर तो
लगेच व्हिडिओ व्हायरल लगेच.
असा बनवा एकदम, उद्या गंगेक लोक आईली पहिली तुमच्याकडे येऊ गवे.
डबा आणला इकडे गंगेला आलो आम्ही. हा नका पुढे.
हा
बारक्या पहिला
कसा आहे ज्यूस?
ज्यूस खूप छान आहे. काय दुकानाचं नाव तुमचं? दुकानाचं नाव काय?
आमच्या दुकानाचं नाव यश पोल्ट्री.
यश पोल्ट्रीचं हे खूपच चांगलं असं पायनॅपल ज्यूस खूपच चांगला आहे.
हा एवढा विचार करून करून का बोलताय तुम्ही? पटापट बोला की.
पायनॅपल ओडका.
आता आम्ही निघालोय
हा पाटी टाक.
मालवणी खाजा.
ह्या बरोबर नाही, पण आपण गंगे गेलो आणि गंगेतलं जग चोरला.
हा तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा.
काय हा?
व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.